Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज जरा लेटच उठलो आहे, कारण रात्री झोपायला 1 वाजला होता, त्याच्यामुळे आज सगळे थोडेसे लेटच उठले. तर इथं माझ्यासाठी दूध गरम करायला ठेवलं आहे आणि आता मला भाजीची तयारी करायची, तर मी कोबी बनवणार आहे. आणि रात्रीची पण खूप खिचडी राहिली, खूप म्हणजे एवढी राहिली. तर चला घेते स्वयंपाक बनवून पटकन. हे बघा, इथं मस्त कोबीची भाजी शिजायला टाकली. हो आवरा ना, ऊन 9:15 वाजत आले. तुमचा टाईम झाला ना ऑफिसचा. पाय दुखते काय? काल नाचले ना लई, त्याच्यामुळं. <laughs> कसे नाचत होते तुम्ही.
दाखव कसा नाचतो बघू दे मला.
माझा मोबाईल आहे, मी नाही दाखवत.
बरं ठीक आहे, नको दाखवू.
दाखविते फक्त म्हणल्यावर दाखविते.
दे मग. <laughs> दे पटकन.
लय पाय दुखू राहिले आज खरंच.
काल किती चक्कर मारले असेल मी, मलाच आठवत नाही. आणि कंटिन्यू उभं बसलोच नाही.
भजनाला बसायचं ना जरशी, भजन म्हणायचं
भजनाला बसलो होतं. झोप नाही झाली रात्री 2 वाजता झोप.
का. आणि किती वाजता उठले?
6 वाजता.
गब्बासा खोटं बोलत आहे.
6 वाजता उठेल नव्हतं, खोटं नाही बोलत.
परत झोपले नव्हते, खोटं नाही बोल.
अलार्म वाजला होता, उठेल होतं.
परत झोपले नव्हते, परत झोपले नव्हते, मग परत झोपले नव्हते ते सांगा.
अलार्म वाजला होता, उठेल होतं. अलार्म वाजला होता, उठेल होतं ना. अरे पण मग परत झोपच नाही आली, फक्त पडेल होतो असं.
काय खोटं बोल नका, मी खाली होते, मला काय माहिती.
बरं ठीक आहे.
<laughs>
त्याच्यानंतर 2 तास झोपलो नाही.
हा झोपले, मी खाली आले तेव्हा मी झोपलेले होते तुम्ही.
बरं बाई.
झालं तुमचं जेवण?
हो झालं झालं.
जा आम्हाला जेवायचे आता.
कसले लोक आहे राव तुम्ही, हुसकून द्या डायरेक्ट.
एका हाताने नाही, खूप होतं.
<laughs> कामाचा टाइम झाला.
दोन हाताने होत. हा माझे मॅनेजर लोक एवढं मला डोकं लावती नाही.
एका हाताने केवढं होत आहे. मला सपाटे मारायचे ना, दाखव तुम्हाला. हे सपाटे कसे मारायचे?
हां, हे इंजेक्शन कशाला भरून आलं?
इंजेक्शन दरवाजा द्यायचं.
आजारी पडले का ते?
लेखन राहिले ते.
<laughs>
त्यांना म्हणलं थोडं इंजेक्शन देऊन टाकू त्यांना एक एक.
हे बघा, तेल सोडताय वाटतं त्याच्यात. इंजेक्शन कुठून आणलंय?
दवाखान्यात इंजेक्शन कुठून आणि टाक,
मेडिकलमध्ये पण भेटत.
इकडून ये बाहेरून ये, बाहेरून सोपं आहे टाकायचं इंजेक्शन. इंजेक्शन द्यायचं सोपं आहे बाहेरून.
<laughs> अहो वाजू नका ना. झाले बरं का डॉक्टर, झाले बरं का तुम्ही. इंजेक्शन द्या आहेत.
लय स्वप्न होतं डॉक्टर व्हायचं, कायच तरी डॉक्टर.
<laughs> कायला तरी ते इंजेक्शन दिलं. मी काय करेल माहिती की इंजेक्शनानं
काय करेल?
शाईपेनमध्ये शाई भरायची.
अरे बापरे, तू तर माझ्यापेक्षा मोठी डॉक्टर आहे काय मग.
<laughs> लय मोठी.
हे डॉक्टरांना इंजेक्शन देताना अशीच मजा येत असेल का?
त्यांचं रोजचं काम झालंय आता. तुम्हाला मजा येते का?
मला लय मजा येते. त्याच्यामध्ये जाताना ते तेल तवा लय मजा येते. डॉक्टर असा आहे ना डेंजर, लगेच गुण आहे डायरेक्ट, लगेच पेशंट लगेच बरं.
लगेच वाजायचे. कुठून आली हे डॉक्टर? MBBS आहे का काय आहे नेमकी अशी?
या डॉक्टरची डिग्री म्हणजे नाही का, या जगात डिग्रीचं नावच नाही डायरेक्ट.
कॉलेजच नाही कोणतं.
झालं का?
झालं.
झाला का गुण आला का लगेच? सोपं नाही ते राहते ना, काही काही डॉक्टर राहते बाय, तांबडा इंजेक्शन द्यायचं लगेच माणूस नीट.
लई करकर वाजायचं ते रात्री जर उठलं. <laughs>
तसं आहे.
लाल कलरचं का? लाल कलरचं इंजेक्शन दिलं का माणूस नीट.
हा पहिले होतं ना आमच्या शेजारी एक डॉक्टर होते, तिकडे घेऊन जायचे मम्मीला. त्यांना कोणी आजारी झाला का मम्मी ताई ते कोणी त्या डॉक्टरकडे गेलं का भाई ते सेमच इंजेक्शन, काही हो आजारी सेम इंजेक्शन दिलं का माणूस नीट.
<laughs> माणूस मनाने ते इंजेक्शन पाहिल्यावर बरं होत असं.
कसं आहे लगेच गुण आहे लगेच.
एक गोळीन कायमचा आराम. <laughs> तुम्हाला माहिती आहे का तो डायलॉग काय?
नाही
तुम्ही देव माणूस सिरियल नाही पाहती त्याच्यामुळे तुम्हाला नाही माहिती.
पाहिलं ना आवाज यायचा बंद झाला ना लगेच. सोपं नाही बाई.
झालं लगेच.
या
ते दादाच्या दरवाजाला बी 2-3 इंजेक्शन द्या ना.
दादाच्या दरवाजाला इंजेक्शन द्यायचं भरूनच त्याच्याकरता आणले. एका याचे सगळे पेशंट नीट. डॉक्टरच्या अवतारावर नका जाऊ तुम्ही, डॉक्टरचा गुण पहा,
डॉक्टर दिसायला आहे जंकी पँकी, पण मग <laughs> गुण पहा तुम्ही.
डॉक्टरचा गुण पहा.
अर डॉक्टरनी खाली पडलं वाटतं.
इंजेक्शन जास्त गेलं बघ,
<laughs> ते अजून एक्सपिरियन्स थोडा कमी आहे ना हो.
पेशंटच्या बॉडीच्या बाहेर आलं डायरेक्ट इंजेक्शन. हे भाई याला तर लगेच गुण आला हो.
डॉक्टर संपलं ती मुंग्यांना चाललं काही इंजेक्शन.
सोपं नाही एवढं.
पो इकडं मी देऊन पाहते.
ए चल
मला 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 करायचं.
पळे.
हो द्या ना एक
आता एक चांगला डॉक्टर पाहिलं नाही लगेच सगळे त्याच्या लगेच डॉक्टरच बनायचं नाही राहत, कसा धंदा राहिला पाहिजे ना काही.
द्या ना, द्या ना एक. काही नाही, आता धंदा बंद पडेल लगेच तुमचा.
मी वरच्याला देऊन टाकतो. कसं आहे काही पेशंट सिरियस राहते ना, त्यांना सिनियर डॉक्टरने ट्रीट करायचं राहतं.
म्हणजे तुम्ही
म्हणजे मी सिनियर डॉक्टर आहे ना. अरे
पाय सिनियर डॉक्टर काय येतं यांना
सिनियर डॉक्टरांचा अनुभवच तसा राहतो, त्यानं हात लावला तरी तो पेशंट बरा होत राहतो.
एवढ्या ते स्वतः घाबरते माहिती.
हा घे, आईला लय डॉक्टरांची चेष्टा करतोय.
अरे
हा आता कळलं ना ज्युनियर, कळलं ना सिनियर सिनियर असतो.
मग मी ज्युनियर म्हणतो त्यांना.
संपलं इंजेक्शन संपलं, चला. कळलं ना सिनियर कायला म्हणते, कळलं ना? हा नाही नाही स्वतःच कळलं ना पहिल्याच याच्यात.
कळलं नाही, इथून तेल जेव्हा खाली सांडलं तेव्हाच कळलं. जरा अंदाज नाही आला आणि ते तुम्ही संपून टाकलं होतं.
No offence to doctors, we respect doctors.
या असं चेष्टावरी थोडंसं इंजेक्शन होतं म्हणून डॉक्टर रिलेटेड कॉन्टेंट बनवतो.
<laughs>
बाकी डॉक्टरांचा आम्ही रिस्पेक्ट करतो. माझे सासरे सुद्धा डॉक्टर आहे भाई, मी नाही बोलू शकत त्याला.
घाबरले ना. मस्त चहा वगैरे झालाय, फ्रेश झाली. आणि बाहेर असा बारीक बारीक खूप वेळचा पाऊस चालू आहे, इतकं असं गार वातावरण झालंय, थंडी वाजते आता बाहेर. आणि हा मंडप पण अजून इथंच आहे. आणि आता तो ओला झाला तर ते लोक बोलले उद्याच येऊ, कारण ओला झाले त्यांना काढता नाही यायचा, काढला पण तर तो खाली भरण, त्याच्यामुळं ते लोक बोलले का उद्याच येऊ. आजच्या दिवस तो मंडप तसाच राहणार. स्वयंपाकाची तयारी करते, 5:30 वाजत आली. आणि आता आज मला भोपळ्याच्या भाकरी बनवायचे. दीदींना खूप भोपळ्याच्या भाकरी आवडतात, पण आता काही दीदींना खाता नाही येणार, 1-1.5 महिना तरी नाही खाता येणार. म्हणजे तसं थोडं थोडं खाल्लेलं चालतं, पण जास्त असं खाता नाही येत ना. तर चला दाखवते मी भोपळ्याच्या भाकरी कशा बनवते. आणि भोपळ्याच्या भाकरी करायची पण नेमकी आज आमचं बाजरीचं पीठ संपलं आहे आणि पीठ काढायचं तर लाईटच नाही आज. तर काही नाही, एवढं बाजरीचं पीठ पण जास्त लागत नाही, बनवू बाकीचे ज्वारीचं याचं सगळे पीठ असतात त्याच्यात बनवू. हे बघा असा भोपळा किसून घेत आहे आणि सकाळचा जो कोबी होता तो पण टाकला थोडा त्याच्यात. याच्यात ज्वारीचं बाजरीचं होतं थोडंसं ते आणि डाळीचं तांदळाचं पीठ टाकलं आणि मिरची टाकून मिक्स करून घ्यायचं. हे बघा मस्त भाकरी आणि टेस्ट तर एक नंबर झाली, लई छान लागतंय. हे बाबर का कशी फिरते, फिरायला जागा नाही ना म्हणून एक इथून एकामागे एक एकामागे एक येते लाईनीत आल्यासारखे. त्याच्यामुळे मी गेलेच नाही आता, नाही तर मी पण 2-3 चक्कर असेच मारले एकामागे एक.
हा.
हा म्हणलं एकामागे एक फिरते सगळे अशी, गाडीमुळे जागा नाही ना, मग मी इकडंच थांबले, म्हणलं लाईनीत जायपेक्षा इकडंच थांब.
आपण असे फिरू.
हा नका तिकडं अंधार आहे. चला श्रीच्याकडून तर आलोय, आता झोपायचंय आणि आता खूप झोप येते, 2 दिवस झोप नाही झाली तर आता झोपायचंय. मला हे सूट करतंय बरं का, छान वाटतं.
स्टायलिश माणूस आहे ना. नको बाबा, तुझ्या आईला नजर लागल परत.
<laughs>
शब्द मागं घेतो देवा.
टचवूड.